मागाठाणे विधानसभेचे Shivsena आमदार प्रकाश सुर्वे यांनी मुंबई पोलीस अधिकाऱ्यांसह ध्वजवंदन केलं. स्वातंत्र्यदिनानिमित्त मुलांनी पहलगाम दहशतवादी हल्ला आणि ऑपरेशन सिंदूरचं सुंदर सादरीकरण केलं. आमदार प्रकाश सुर्वे यांच्या ध्वजवंदन समारंभात पहलगाम दहशतवादी हल्ला आणि ऑपरेशन सिंदूरचा प्रसंग हा बघायला मिळाला. तर आमदार प्रकाश सुर्वे यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आलं. यावेळेस कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी पहलगाम दहशतवादी हल्ला आणि ऑपरेशन सिंदूर याबाबतचं सादरीकरण केलं. यावेळेस आमदार प्रकाश सुर्वे यांच्या हस्ते ध्वजवंदन समारंभात पहलगाम दहशतवादी हल्ला आणि ऑपरेशन सिंदूरचा प्रसंग हा बघायला मिळाला. छोट्या विद्यार्थ्यांनी या दोनही प्रसंगांचं उत्तम असं सादरीकरण केलं.
आज 79वा स्वातंत्र्य दिवस आहे. लाखो शूरवीरांनी बलिदान दिल्यानंतर आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. त्यांचं स्मरण करणं, त्यांना मानवंदना देणं आपल्या प्रत्येक भारतीयाचं कर्तव्य आहे आणि त्या निभावण्याचं काम आमच्यातर्फे झालेलं आहे. पहलगाम हल्ल्यावर आज सुद्धा तुम्ही बघितलं असाल, जरी आपला देश स्वतंत्र असला तर परकीय देश आपल्यावर आक्रमण करण्यासाठी आतुर आहेत, पण पंतप्रधान मोदी साहेब यांच्या हातामध्ये धुरा असल्याने आपण पहलगाम हल्ला सुद्धा सुखरूपपणे परत पाठवला, आपली काही हानी न होता, आणि त्यांना चोख उत्तर देण्याचं काम आपल्या भारताने केले. कोणी आपल्या भारताच्या वाकडी नजर ठेवेल त्याला चोख उत्तर भारत दिला जाईल. अरे तेव्हा पण सक्षम होता, आत्ता सुद्धा सक्षम आणि पुढे सुद्धा सक्षम राहील.
तर आमदार प्रकाश सुर्वे यांच्या हस्ते ध्वजवंदन सोहळा पार पडला. यावेळेस सादरीकरण इथल्या लहान विद्यार्थ्यांनी केलेलं आहे. पहलगाम हल्ला आणि ऑपरेशन सिंदूर बाबतचं सादरीकरण या लहान विद्यार्थ्यांनी केलेलं आहे. उत्तम असं हे सादरीकरण केलं गेलं. यावेळेस मोठ्या संख्येनं शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते या कार्यक्रमाला उपस्थित होते. सुरुवातीला आमदार प्रकाश सुर्वे यांच्या हस्ते ध्वजवंदन झाल्यानंतर या कार्यक्रमाचं उत्तम असं सादरीकरण केलं गेलं. मुंबईच्या मागाठाणे या ठिकाणी हा कार्यक्रम पार पडला. या वेळेस शिवसेनेचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते तसंच या परिसरातील सर्व स्थानिक नागरिक सुद्धा मोठ्या संख्येनं या कार्यक्रमाला उपस्थित होते. ही दृश्य आपण पाहतोय. लहान विद्यार्थ्यांनी पहलगाम हल्ला, त्यानंतर ऑपरेशन सिंदूर या दोन प्रसंगांचं उत्तम असं सादरीकरण केलंय.